नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या फलटण येथे भव्य आणि दिव्य असे 5 लाख रुपये प्रथम पारितोषिक असलेले मैदान पार पडणार आहे आणि त्यामध्ये बऱ्याच नामवंत बैल येणार आहेत आणि त्यांचे पैरे देखील फिक्स झालेले आहेत. आणि त्यामध्येच आपला पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी असलेला घरणिकीचा राजा याचा देखील पैरा फिक्स झालेला आहे. मित्रांनो, सर्वांनाच आधी माहिती होतं की फलटण मैदानात निंबाळकर सर यांचा सुंदर आणि घरणिकीचा राजा हे दोघे पडणार होते. पण मित्रांनो, काही कारणास्तव सुंदर आणि राजाचा पैरा कॅन्सल झाला. मग सर्वांना प्रश्न पडला की राजाचा पैरा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पैरा आहे MM नाना यांचा राजासोबत. हो मित्रांनो, MM नाना यांचा राजा आणि घरणिकीचा राजा हा पैरा मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, माहिती 100% फिक्स आहे. धन्यवाद.